जनतेनं भरभक्कम जनादेश देऊन आपल्यावर मोठी जबाबदारी दिली असून महाराष्ट्र आता याच प्रगतीच्या मार्गानं पुढे जाईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री पदाचा कार्यभार सांभाळल्यानंतर दूरदर्शन सह्याद्री वाहिनीला दिलेल्या विशेष मुलाखतीत ते आज बोलत होते. मुख्यमंत्री म्हणून आपलं प्राधान्य नदीजोड प्रकल्प आणि हरित ऊर्जा प्रकल्पाला असेल, असं ते म्हणाले. ही दोन्ही क्षेत्र देशातील शेती आणि उद्योग क्षेत्राला मोठी चालना देतील, असं ते म्हणाले.
पण माझा भर जो असणार आहे तो नदीजोड प्रकल्पांवर असणार आहे. हे प्रकल्प महाराष्ट्राला कायम दुष्काळातून मुक्त करू शकतात, कायम. त्यामुळे हे नदीजोड प्रकल्पांवर माझा भर राहणार आहे, ग्रीन एनर्जीवर माझा भर राहणार आहे. आणि या प्रोजेक्टमुळे 2030 साली महाराष्ट्रातली 52% वीज ही अपारंपरिक स्रोतातली म्हणजे ग्रीन एनर्जी असणार आहे. आणि या सगळ्या प्रोजेक्ट्समुळे फायदा काय होणार आहे? सगळ्यात जास्त शेतीचं क्षेत्र आणि उद्योगाचं क्षेत्र या दोन्ही क्षेत्रांना प्रचंड फायदा या दोन इनिशिएटिव्हचा होणार आहे. आणि या दोन क्षेत्रांना फायदा झाला तर महाराष्ट्रामध्ये रोजगाराची निर्मिती देखील होईल आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला विशेष चालना या दोन क्षेत्रांमुळे मिळेल.
मुंबईचा चेहरा मोहरा बदलणारे वाहतूक आणि इतर पायाभूत प्रकल्प आपल्या सरकारनं सुरू केले आहेत. या प्रकल्पांना आता अधिक गती दिली जाईल. मुंबईकरांना कोणत्याही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी केवळ एका तासात जाता येईल अशी व्यवस्था आम्ही निर्माण करत आहोत, अशी ग्वाही त्यांनी दिली.
सबर्बन रेल्वेचं पूर्ण आपण मेकओव्हर केलेलं आहे, मेट्रो आहे, बस सिस्टीम पूर्ण आपण त्याचं मेकओव्हर करतोय आणि रोड्सचं जाळं असेल, फ्लायओव्हर्सचं जाळं असेल, याच्यामुळे कम्युटेशन हे मुंबईमध्ये आपण चांगल्या प्रकारे करतो.
मराठी माणसाला मुंबईतच घर मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, त्या दृष्टीनं काम सुरू केलं आहे, असे ते म्हणाले.
मराठी माणसाला मुंबईतच घर मिळालं पाहिजे हा प्रयत्न आपण सुरू केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं सेल्फ रिडेव्हलपमेंट म्हणजे बिल्डरांच्या घशामध्ये घालण्याच्या ऐवजी ज्या सहकारी संस्था आहेत त्यांनी स्वतःच सेल्फ रिडेव्हलपमेंट करावं, त्याकरता आपण 17 मागण्या त्यांच्या मान्य केल्या.
धारावीचा पुनर्विकास प्रकल्प पूर्ण केला जाईलच, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. जे नियमात बसत नाहीत त्यांनाही मार्ग काढून त्यांचं हक्काचं घर दिलं जाईल. जशा प्रकारे BDD चाळींचा पुनर्विकास प्रकल्प पूर्ण केला तसाच धारावी प्रकल्पही पूर्ण करू, असं मुख्यमंत्री म्हणाले. विरोधकांच्या EVM बदलांच्या आक्षेपांनाही त्यांनी उत्तर दिलं. केवळ पराभूत झाल्यामुळे विरोधक हे आरोप करत आहेत, त्यापेक्षा त्यांनी आत्मचिंतन करावं, असा सल्ला त्यांनी दिला.
EVM वर या ठिकाणी दोषारोप करण्याच्या ऐवजी कधीतरी जर राहुल गांधींनी आत्मचिंतन केलं तर भविष्यात तरी त्यांना चांगल्या जागा निवडून आणता येतील.
निवडणूक काळात आपल्याला वैयक्तिक लक्ष्य करण्यात आलं, जे गैर होतं याची जाणीव लोकांना झाली. त्यामुळे या टीकेचा आपल्याला मानसिक त्रास झाला असला तरी नुकसान झालं नाही, उलट लढण्याची अधिक ताकद मिळाली, असंही ते म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर होण्याची आम्हाला अपेक्षा आहे, त्यासाठी आम्ही न्यायालयालाही स्थगिती हटवण्याची विनंती केली आहे, असं ते म्हणाले. पालिका निवडणुकीत शक्य असेल तर मनसेसोबत जाऊ शकतो, असे संकेतही त्यांनी दिले. महायुतीत तिन्ही पक्ष मिळून एकदिलानं काम करतील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.